नमस्कार. महत्त्वाचे भाग आहेत, या भागांवरती प्रश्न विचारले जातात. हे एकदम मी सांगतो त्याप्रमाणे एकदम 4-5 वेळा लिहायचं आणि पाठ करून टाकायचं. भाग भारताच्या राज्यघटनेमध्ये भाग 7वा हा जो भाग आहे 7वा हा वगळलाय आणि कोणत्या घटना दुरुस्तीने वगळलाय, तर 7वीची घटना दुरुस्ती 1956 या सालामध्ये 7वी घटना दुरुस्ती झाली होती आणि ह्या घटना दुरुस्तीने भाग 7 वगळलाय, पाठ करून घ्यायचा. भाग 4A ज्याच्यामध्ये मूलभूत कर्तव्य दिलेत, भाग 4A मध्ये मूलभूत कर्तव्य दिलेत, तर मूलभूत कर्तव्य कोणत्या भागात दिले हा पहिला प्रश्न आहे. तर कोणत्या भागामध्ये दिलेत? भाग 4 मध्ये मूलभूत कर्तव्य दिलेत आणि कोणत्या घटना दुरुस्तीने ऍड केले होते, तर 42वी घटना दुरुस्ती होती 1976ची, तिने हा भाग 4 ऍड केलाय. भाग 9A मध्ये नगरपालिका आहेत, ते 74वी घटना दुरुस्ती 1992 ने ते ऍड केलेले आहेत. भाग 9B मध्ये सहकारी सोसायटी आहेत, 97वी घटना दुरुस्ती 2011 ने त्याला समाविष्ट केले. भाग 14A मध्ये न्यायाधिकरण आहेत आणि ते 42व्या घटना दुरुस्ती 1976 ने ऍड केले. ज्याप्रमाणे मी सांगितलं त्याप्रमाणे ऍड करा. लक्षात ठेवायचं की भाग 9ब मध्ये काय आहे, तर सहकारी संस्था आहेत. कर्तव्य कोणत्या भागात? 4A मध्ये आहेत. नगरपालिका कशा आहेत? भाग 9A मध्ये आहेत. न्यायाधिकरण कशा आहेत? भाग 14A मध्ये. भाग 7वा कोणत्या घटना दुरुस्तीने वगळलाय? 7व्या. भाग 4A 42 ने ऍड केलाय. भाग 9A 74 ने ऍड केलाय. भाग 9B 97 ने ऍड केलाय. भाग 14A 42व्या घटना दुरुस्तीने ऍड केलाय. तर या प्रकारे ते आपल्याला लक्षात ठेवायचंय, छानपणे पाठ करून घ्यायचंय. तर भाग अनुसूची 9वी, अनुसूची 10वी, 11वी आणि 12वी. अनुसूची 9वी कोणत्या घटना दुरुस्तीने ऍड केली? तर पहिल्या. अनुसूची 10वी कोणत्या घटना दुरुस्तीने ऍड केली? तर 52वी घटना दुरुस्ती 1985. अनुसूची 11 73वी घटना दुरुस्तीने ऍड केली. अनुसूची 12 74व्या घटना दुरुस्तीने. 73ची 1992 आणि 74वी घटना दुरुस्ती 1992 मध्ये ते तयार केलेले आहेत. यावरती सुद्धा प्रश्न येतो. असा चार्ट एकदम छानपणे लक्षात ठेवायचा. अमेरिकेच्या राज्यघटनेमध्ये किती कलम आहेत? 7. आता भारताची जी राज्यघटना आहे, अमेरिकेच्या राज्यघटनेत किती कलम आहेत? 7. हा एक प्रश्न येतो. भारताच्या राज्यघटनेमध्ये भाग 16 मध्ये कशाची तरतूद आहे? SC ST OBC पाठ करायचं. भाग 17 मध्ये भाषे संबंधित आहे. भाग 18 मध्ये काय दिलंय? आणीबाणी दिले. हे जे 3 भाग आहे यावरती नेहमी प्रश्न येतो, त्यामुळे तो लक्षात ठेवायचा. किती देशांचा विचार करून भारताची राज्यघटना तयार केली आहे? 7. आंबेडकरांनी असं म्हटलं होतं की भारताची जी घटना आहे तर जगातील सर्वात माहिती असलेल्या, ज्ञात असणाऱ्या ज्या घटना आहेत जगामधल्या, त्या सगळ्या घटना धुंडाळून भारताची राज्यघटना तयार केली आहे. घटनेचा जो संरचनात्मक भाग आहे हा मोठ्या प्रमाणावर 1935चा जो ऍक्ट केला होता इंग्रजांनी भारतामध्ये, 1935चा जो ऍक्ट केला होता त्यामधनं सगळ्यात महत्वाचा जो संरचनात्मक जो भाग आहे भारताच्या राज्यघटनेचा तो 1935च्या ऍक्ट वरून घेतलेला आहे. जवळपास किती तरतुदी घेतल्यात? 250 तरतुदी घेतलेल्या आहेत.
तात्विक भागामध्ये काय येतं राज्यघटनेच्या? फंडामेंटल राईट आणि फंडामेंटल ड्युटीज, मूलभूत हक्क आणि मूलभूत जे मार्गदर्शक जे तत्व आहेत, हा भारताचा तात्विक भाग आहे. आणि हा तात्विक भाग मूलभूत त्या तात्विक भागामध्ये थोडंसं मी रफ करून घेतो. भारताचा जो तात्विक भाग आहे त्यामध्ये जो मूलभूत हक्क आहेत ते अमेरिकाकडनं घेतलेत आणि मार्गदर्शक जे तत्व आहेत ते आयरिशकडनं घेतलेत आणि भारताचा जो राजकीय भाग आहे राज्यघटनेचा तो ब्रिटिश या देशाकडनं घेतलाय. तर राजकीय भाग कोणत्या देशाकडनं घेतला? ब्रिटिश. तात्विक भाग, त्या तात्विक भागात काय येतं? फंडामेंटल राईट आणि फंडामेंटल ड्युटीज. फंडामेंटल राईट अमेरिकाकडनं, फंडामेंटल ड्युटीज आयरिशकडनं. संरचनात्मक भाग कशावरून घेतला? 1935 मध्ये किती तरतुदी आहेत? 250 तरतुदी जवळपास घेतल्यात. भारतीय जी घटना आहे तिला उसनी घटना असं म्हटलं जातं, कारण अनेक देशांकडनं अनेक तरतुदी भारताच्या राज्यघटनेमध्ये घेतलेल्या आहेत. त्याला थिगळांचं कार्य असं म्हटलं जातं. म्हणजे थोडं थोडं जसं पॅन्टला थिगळं पडायचे बघा, त्यावेळेस त्याला वेगळं कापड लावून ती शिलाई दिली जायची. तर भारताच्या राज्यघटनेमध्ये जे पण काही ड्रॉबॅक्स राहिले होते ते वेगवेगळ्या देशांकडनं वेगवेगळ्या तरतुदी घेऊन आपण फुलफिल करून टाकलेले आहेत. म्हणून याला थिगळांचं कार्य असं म्हटलंय. पण काही लेखक याला सुंदर थिगळांचं कार्य असं देखील म्हणतात. भारतीय राज्यघटनेला पश्चिमेचं अनुकरण असं म्हटलं जातं. भारताच्या राज्यघटनेने पश्चिमेचं अनुकरण केलं अशी देखील त्यावरती टीका केली जाते. उसनी घटना, ठिगळांचे कार्य, पश्चिमेचं अनुकरण आणि सुंदर थिगळांचं कार्य असं भारतीय राज्यघटनेबद्दल वेगवेगळे जे उवाचे, वेगवेगळ्या ज्या कमेंट्स आहेत ते केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. भारताच्या राज्यघटनेने संघराज्य व्यवस्था निर्माण केली आहे. संघराज्य व्यवस्था म्हणजे काय? संघराज्य व्यवस्था म्हणजे काय थोडंसं एकदा समजून घे बघे, तुम्ही सांगतो संघराज्य व्यवस्था म्हणजे काय. दिल्लीमध्ये शासन चालवलं जातं, हे केंद्र शासन म्हणतो आपण ह्याला. आणि या भारत देशामध्ये वेगवेगळे राज्य असतात, महाराष्ट्र असेल, गुजरात असेल, बिहार असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल. म्हणजे हे केंद्र शासन आणि हे बाकीचे जे राज्य आहेत यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन होतं आणि मग देश चालवला जातो. याला मराठीमध्ये संघराज्य असं म्हटलं जातं. म्हणजे केंद्र आणि राज्यांचा संयोग होऊन, कोऑर्डिनेशन होऊन दोघांच्या विचारांना देश चालवला जातो, याला संघराज्यीय शासन पद्धती असं म्हटलं जातं. भारताच्या राज्यघटनेने जरी संघराज्य व्यवस्था स्वीकारलेली असली पण तरी देखील राज्यघटनेमध्ये संघराज्य शब्दाचा जो उल्लेख आहे तो कोठेही केलेला नाही. संघराज्य म्हणजे केंद्र आणि राज्याच्या कोऑर्डिनेशन देश चालवला जातो, याला संघराज्य व्यवस्था म्हणतात. भारताच्या राज्यघटनेत संघराज्य व्यवस्था स्वीकारली आहे पण संघराज्य शब्दाचा उल्लेख भारताच्या राज्यघटनेत कुठेच नाहीये. SC चा उल्लेख नाही, ST चा उल्लेख नाही, मागासवर्गांचा उल्लेख नाही, अँग्लो इंडियनचा उल्लेख राज्यघटनेमध्ये होता, तसं संघराज्याचा उल्लेख राज्यघटनेमध्ये नाही. तर आंबेडकर म्हणतात संघराज्य हा राज्यांच्या कराराने तयार झालेला नाहीये. म्हणजे हे जे दिल्लीमध्ये जे केंद्र शासन आहे याच्यामध्ये विविध प्रकारचे राज्य आहेत, महाराष्ट्र, गुजरात, बिहार, या राज्यांनी एकमेकांमध्ये करार तयार करून हा देश निर्माण नाही केलेला.
म्हणजे हे जे संघराज्य आहेत, हे संघराज्य राज्यांच्या कराराने निर्माण नाही झालेलं असं कोण म्हणतं? आंबेडकर म्हणतात. आणि या घटक राज्यांना या संघराज्यातून म्हणजे या देशातून हे जे घटक राज्य, फॉर एक्झाम्पल महाराष्ट्र आहेत, महाराष्ट्राला ह्या संघराज्यातून बाहेर फुटून जाण्याचा अधिकार सुद्धा नाहीयेत. हे कोण म्हणतात? आंबेडकर म्हणतात. अमेरिकेमध्ये अध्यक्षीय शासन पद्धती आहेत, ब्रिटनमध्ये संसदीय शासन पद्धती आहेत. अध्यक्ष आणि संसदीय मधला फरक मी सांगितलं बघा. इथं कायदे तयार केले जातात आणि या कायद्याचा जो प्रमुख आहे हा जर राष्ट्रपती असेल तर त्याला संसदीय शासन पद्धती म्हणायचं, आणि याचा प्रमुख हा जर फक्त अध्यक्ष असेल तर याला अध्यक्षीय शासन पद्धती म्हणायचं. तर ही जी अध्यक्षीय शासन पद्धती ती कोणत्या देशात येतं? अमेरिका. ब्रिटनमध्ये संसदीय शासन व्यवस्था आहे आणि भारतामध्ये सुद्धा संसदीय शासन व्यवस्थाच आपल्याला पाहायला मिळते. आणि भारतामध्ये जी संसदीय शासन व्यवस्था आहे त्याचं वैशिष्ट्य काय हो? संसदीय शासन व्यवस्थेचे काही वैशिष्ट्य असतील ना, तर कोणकोणते वैशिष्ट्य याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात? तर जो राष्ट्रपती आहे हा नामधारी प्रमुख आहे. भारतातल्या संसदीय जी शासन पद्धती आहे तिचं वैशिष्ट्य काय? तर राष्ट्रपती हा नामधारी आहे, पण पंतप्रधान खरा वास्तविक प्रमुख आहे. अख्खी सत्ता हा पंतप्रधान सांभाळतो, नावाला फक्त राष्ट्रपती आहे, बाकी सगळी सत्ता पंतप्रधान सांभाळतात. मंत्रिमंडळ लोकसभेत सामूहिक जबाबदार असतात. जी संसद आहे, ज्या संसदेमध्ये देशामध्ये जे कायदे होतात त्याच्यामध्ये दोन सभागृह असतात, एक लोकसभा असते आणि दुसरं सभागृह राज्यसभा असतं. तर जे मंत्री आहेत या संसदेमध्ये, याच्यातून जे या दोघांमधून जे मंत्री येतात, जे महत्वाचे डिसिजन घेतात, या मंत्री या लोकसभेला जबाबदार असतात. त्यांचं जर काही चुकलं तर त्यांना या लोकसभेला उत्तर द्यावं लागतं. तर मंत्रिमंडळ जे आहे ते लोकसभेला जबाबदार असतं. हे भारताच्या संसदीय शासन व्यवस्थेचं दुसरं वैशिष्ट्य आहे. मंत्री कायदा मंडळाचे सदस्य असतात, याचे सदस्य, यातून मंत्र्यांची नेमणूक होती. मंत्रिमंडळ ह्या कायदे मंडळाचे सदस्य असतात. कनिष्ठ सभागृह म्हणजे हे जे लोकसभा आहेत, ही लोकसभा त्याचं विसर्जन केलं जातं. ह्या बाकीच्या गोष्टी त्या पुढच्या चॅप्टरमध्ये कळतील तुम्हाला विसर्जन म्हणजे काय. आणि जे शासन आहे, ज्या लोकसभेमध्ये ज्याचं बहुमत येतं, ज्याच्या जास्त जागा निवडून येतात, त्याचंच सरकार असतं. तर हे जे भारतामध्ये संसदीय शासन पद्धती तिचे वैशिष्ट्य कोणकोणते, तर हे वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतात. भारतामध्ये संसदीय शासन पद्धती आहे, तिला जबाबदार शासन पद्धती म्हटलं जातं, तिलाच कॅबिनेट शासन पद्धती म्हटलं जातं, तिलाच पंतप्रधान शासन पद्धती म्हटलं जातं आणि तिलाच वेस्ट मिनिस्टर शासन पद्धती म्हटलं जातं. तर या वेस्ट मिनिस्टर वरती प्रश्न आलाय. संसदीय शासन पद्धतीला जबाबदार, तिलाच कॅबिनेट, तिलाच पंतप्रधान आणि तिलाच वेस्ट मिनिस्टर शासन पद्धती असं म्हटलं जातं. आता हे वेस्ट मिनिस्टर कोणाला म्हणायचं, तर संसदीय शासन व्यवस्थेला. ते वेस्ट मिनिस्टर काय, तर ब्रिटनचं जे पार्लमेंट आहे लंडनमध्ये, तर ब्रिटनचं जे पार्लमेंट आहे लंडन शहरामध्ये, तर ह्या लंडन शहराच्या ज्या भागामध्ये हे पार्लमेंट आहे त्या भागाला वेस्ट मिनिस्टर असं म्हटलं जातं. आता घटना दुरुस्ती 3-4 पद्धतीने घटना दुरुस्ती करता येते बरं का. घटनेत जर बदल करायचा असेल, जर एखादी तरतूद आहे घटनेमध्ये आणि ही तरतूद बदलायची असेल तर आपल्याकडे 3 ऑप्शन आहे. तर ही घटना दुरुस्ती एक तर ताठर पद्धतीने बदल करता येतो, काही वेळा ही घटना दुरुस्ती लवचिक असते आणि कधी कधी ही घटना दुरुस्ती साध्या पद्धतीने असते. तर ताठर घटना दुरुस्ती म्हणजे काय, घटनेमध्ये बदल करण्यासाठी फार अवघड प्रोसेस आहे. लवचिक म्हणजे काय, घटनेत बदल करण्यासाठी फार हलकी प्रोसेस आहे, इझिली आपण बदल करू शकत असेल त्याला लवचिक म्हटलं जातं. आणि एकदम साधी पद्धत असते, लवचिकपेक्षा पण एकदम इझी पद्धत असते, तिला साधी पद्धत म्हणतात. तर ह्या 3 वेगवेगळ्या पद्धतीने घटनेमध्ये बदल केला जातो. ताठर घटना म्हणजे घटनेमध्ये बदल करण्यासाठी फार अवघड प्रोसेस आहे. हे ताठर घटना दुरुस्ती कोणकोणत्या देशामध्ये, तर USA, Switzerland आणि ऑस्ट्रेलिया. USA, Switzerland आणि ऑस्ट्रेलियामध्ये घटना दुरुस्तीची पद्धत ही ताठर पद्धत आहे. आता ताठर पद्धत म्हणजे काय, याला विशेष बहुमत लागतं घटनेमध्ये बदल करायचा असेल तर. म्हणजे जर जेवढे समजा आज जर 10 लोक आहेत तर ह्या 10 लोकांपैकी त्याच्यापैकी समजा आपण त्याला 3 लोक म्हणू, 3 लोक प्रेझेंट आहेत, तर ह्या 3 लोकांपैकी 2 लोकांनी सह्या केल्या पाहिजे. म्हणजे 2/3 लोकांनी सह्या केल्या पाहिजे. जेवढे हजर आहे त्याच्या ह्या रेशोने सह्या केल्या पाहिजे. 3 लोक असतील तर 2 लोकांनी सह्या केल्या पाहिजे, 6 लोक असतील तर 3 लोकांनी सह्या केल्या पाहिजे. तर 2/3 लोकांनी सह्या केल्या पाहिजे. आणि समजा हजर सोडून जेवढे पण टोटल सदस्य असतील, हजर तर आज 3च समजा, पण जेवढे पण समजा जर 10 लोक असतील, टोटल 10 लोक असतील पण हजर 3च आहे, तर जेवढे पण लोक आहेत त्या सगळ्या लोकांच्या अर्धा टक्के लोकांनी सह्या झाल्या पाहिजे. तर किती टक्के लोकांच्या सह्या झाल्या पाहिजे? विशेष बहुमत म्हणजे काय? विशेष बहुमत म्हणजे काय, जेवढे हजर आहे त्याच्या 2/3 लोकांनी सह्या केल्या पाहिजे आणि टोटल जी सदस्य संख्या आहे त्याच्या 1/2 लोकांनी सह्या केल्या पाहिजे. ही फार अवघड प्रोसेस आहे, म्हणून हिला ताठर प्रोसेस असं म्हटलं जातं. घटना दुरुस्तीची ती USA, Switzerland आणि ऑस्ट्रेलिया या 3 देशांमध्ये असते. आणि जर संघराज्यात्मक वैशिष्ट्यांमध्ये जर बदल करायचा असेल तर एवढं होऊन त्याला अर्ध्या राज्यांनी संमती द्यावा लागते, जर संघराज्यामध्ये जर बदल होत असेल तर. लवचिक घटना दुरुस्ती कोणत्या देशामध्ये? ब्रिटनची घटना दुरुस्ती आहे. या ब्रिटनमध्ये लवचिक पद्धतीने घटनेमध्ये बदल केला जातो, एकदम साध्या पद्धतीने. आणि एक अजून एक तिसरी पद्धत राहते, घटनेमध्ये साध्या पद्धतीने दुरुस्ती करता येते पण त्याला घटना दुरुस्ती म्हटलं जात नाही, ते 368च्या बाहेरचे बदल असतात. 368च्या बाहेरचे बदल त्या गोष्टींना म्हटलं जातं. पुढे केशवानंद भारती खटला कोणत्या सालातल्या पाठ करून ठेवायचा? केशवानंद भारती खटला 1973चा आहे. त्याने सांगितलं होतं का भारतीय संसद पूर्णपणे सार्वभौम नाही. आपल्या देशामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आहेत. बघ बघ आपल्या देशामध्ये काय काय चालतं मी सांगतो बघ इथे. तर आपल्या देशामध्ये एक असते संसद, एक असते संसद आणि एक असते न्याय व्यवस्था. संसदेने कायदे जर केले, जर ते चुकीचे असतील, काही चुकत असेल त्यात, तर न्यायव्यवस्था त्याला करेक्ट करते. तर केशवानंद भारती खटला 1973 मध्ये सांगितलं होतं की भारतीय संसद पूर्णपणे सार्वभौम नाही, ही संसदच सर्वश्रेष्ठ आहे किंवा सार्वभौम आहे असं नाहीये.
किंवा सर्वोच्च न्यायालयच पूर्णपणे सर्वोच्च आहे, सर्वोच्च न्यायालयच ग्रेट आहे किंवा संसदच ग्रेट आहे, तर असं नाहीये. संसदच सर्वश्रेष्ठ आहेत हे पण चुकीचं आहे भारतामध्ये, आणि न्यायव्यवस्थाच सर्वोच्च आहेत तर हे पण चुकीचं आहे. तर दोघांच्या अधिकारामध्ये संतुलन निर्माण केले. तर या दोघांचे जे अधिकार आहे संसदेचे न्यायव्यवस्थेचे, हे बॅलन्स केलेत. काही काही देशांमध्ये संसद स्ट्रॉंग आहे, काही काही देशांमध्ये न्यायव्यवस्था स्ट्रॉंग आहे, पण भारतात ना न्यायव्यवस्था स्ट्रॉंग आहे ना संसद स्ट्रॉंग आहे. दोघांचं संतुलन निर्माण केले. ते कोणत्या खटल्याने सांगितले यावरती प्रश्न पडतो, तर ते केशवानंद भारती खटल्यामध्ये सांगितलेले. आंबेडकरांनी काय म्हटलं की मार्गदर्शक तत्व हे घटनेचे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य आहे. मार्गदर्शक तत्व घटनेचे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य हे कोणी सांगितलं तर आंबेडकरांनी सांगितलं. हे सुद्धा महत्वाचे लक्षात ठेवायचं. मिनर्वा मिल खटला आहे 1980चा. मिनर्वा मिल खटला कधीच आहे, पाठ करून ठेवायचं. मिनर्वा मिल खटला 1980चा आहे. या खटल्याने मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्व यांच्यामधलं संतुलन निर्माण करून दिलेत, म्हणजे बॅलन्स आहेत. मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत हक्क याच्यामध्ये संतुलित आधारावरती यांच्यामध्ये बॅलन्स आहे, हे कोणत्या खटल्यामध्ये सांगितलं तर मिनर्वा मिल खटल्यामध्ये सांगितलं. ठीक आहे. पुढे मूलभूत कर्तव्य कोणत्या समितीनुसार ऍड केले तर स्वर्णसिंह समिती होती. या समितीच्या शिफारसीवरून मूलभूत कर्तव्य राज्यघटनेमध्ये ऍड केलेत. कोणत्या घटना दुरुस्तीने तर 44व्या नाही स्वर्णसिंह समितीने शिफारस केली. 42वी घटना दुरुस्ती त्यासाठी केली. 42वी घटना दुरुस्ती 1976 ने मूलभूत कर्तव्य राज्यघटनेमध्ये ऍड केले. ते भाग 4A मध्ये समाविष्ट केले. कलम 51A अंतर्गत ते समाविष्ट केले. या सगळ्या गोष्टी पाठ करायच्या, सगळ्या गोष्टी पाठ करायच्या. मूलभूत कर्तव्याची शिफारस कोणत्या समितीने केली? स्वर्णसिंह. कितव्या घटना दुरुस्तीने? 42व्या घटना दुरुस्ती 1976 ने. भाग 4A मध्ये समाविष्ट केले आणि कलम 51A मध्ये समाविष्ट केले. तर या समितीच्या शिफारसीनुसार 10 कर्तव्य ऍड केले होते आणि ज्या 11वं कर्तव्य आहेत ते नंतर 86वी घटना दुरुस्ती 2002 ने ऍड केले. तर स्वर्णसिंह समितीने किती, त्याच्यानुसार किती, स्वर्णसिंह समितीनुसार किती कर्तव्य ऍड केले होते? 10. आणि 11वं कर्तव्य नंतर ऍड केले आणि कोणत्या घटना दुरुस्तीने? 86वी घटना दुरुस्ती 2002 ने ते ऍड केलेलं आहे. काही मूलभूत हक्क हे फक्त भारतीय नागरिकांनाच अवेलेबल आहे. तर भारतीय नागरिकांना अवेलेबल असलेले मूलभूत अधिकार कोणते? कलम 15, कलम 16, कलम 19, कलम 29 आणि कलम 30 हे जे 5 आर्टिकल आहे हे फक्त भारताच्या नागरिकांना मिळतात आणि उरलेले जे बाकीचे अधिकार आहे ते परकीय देशाचे जे नागरिक आहे त्यांना देखील अवेलेबल होतात. यावरती प्रश्न आहेत, पाठ करून टाकायचं.
मार्गदर्शक तत्व गैर नागरिकांना सुद्धा फायदा मिळतो. तर हे जे मार्गदर्शक तत्व आहेत त्यांचा फायदा जे लोक देशाचे नागरिक नाहीये त्यांना सुद्धा त्याचा फायदा मिळतो. कर्तव्य गैर नागरिकांवर बंधनकारक नाही. अमेरिकेचा माणूस भारतात आला तर त्याला कर्तव्य भारताचे पार पाडलेच पाहिजे असं कंपल्शन नाही, असं कंपल्शन आपण करू शकत नाही. संघराज्य व्यवस्थेमध्ये दुहेरी नागरिकत्व दिलं जातं. भारतामध्ये संघराज्य शासन व्यवस्था आहेत, म्हणजे केंद्र आणि वेगवेगळ्या प्रकारचे राज्य मिळून ते चालवतात, याच्यामध्ये दुहेरी नागरिकत्व दिलं जातं. पण भारतामध्ये जरी ही संघराज्य व्यवस्था असली तरी भारताने एकेरी नागरिकत्व दिलं, म्हणजे फक्त देशासाठी एकच नागरिकत्व आहे. महाराष्ट्रासाठी वेगळं नागरिकत्व दिलंय का आपल्याला? नाही. संघराज्यामध्ये खरं तर दोन नागरिकत्व दिले जातात, पण भारत देशामध्ये एकेरी नागरिकत्व दिलेलं आहे. मतदानासाठी कोणता आर्टिकल, हा आर्टिकल परीक्षेला विचारतात. मतदानाचा आर्टिकल कोणता? तर मतदानाचा आर्टिकल तो 326. हा जो आर्टिकल आहे 326 हा मतदानाचा आर्टिकल आहे. त्यासाठी मतदान करण्यासाठी 18 वर्ष पूर्ण झाले पाहिजे. ही जी अट आहे ती कोणत्या घटना दुरुस्तीने ऍड केली? तर 61वी घटना दुरुस्ती 1988. पाठ करून टाकायचं, पाठच झालं पाहिजे. मतदानाचा साठी आर्टिकल कोणता? 326. 18 वय पूर्ण झालं पाहिजे मतदानासाठी. कोणत्या घटना दुरुस्तीने हे सांगितलं? 61वी घटना दुरुस्ती 1988. मतदानाचा अधिकार धर्म, वंश, जात, लिंग, साक्षरता, संपत्तीचा विचार न करता मतदानाचा अधिकार दिला जाईल. मतदानाची घटना दुरुस्ती कोणती? 61वी. अनेक वेळा विचारली आहे, आर्टिकल विचारला 326, 18 वय पूर्ण असायला पाहिजे. धर्मनिरपेक्षता फक्त प्रास्ताविकेतच याचा उल्लेख आहे. आपण याच्यानंतर चॅप्टर पाहणार आहे प्रस्तावना. हे आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सर्व, आपण जे वाचायचो बघा शाळेत प्रस्तावना, या प्रस्तावनेमध्येच फक्त धर्मनिरपेक्षतेचा उल्लेख आहे, बाकी इतरत्र राज्यघटनेमध्ये या शब्दाचा उल्लेख नाही. धर्मनिरपेक्षतेचा सकारात्मक संकल्पना भारतामध्ये, तर धर्मनिरपेक्षतेची सकारात्मक की नकारात्मक संकल्पना आहेत? तर धर्मनिरपेक्षतेची भारतामध्ये सकारात्मक संकल्पना आहे. अशा प्रकारे हे जे चॅप्टर आहे भारताच्या राज्यघटनेचं ठळक वैशिष्ट्य, हे चॅप्टर आपलं संपतं. छानपणे या चॅप्टरला परत एकदा रिवाइज करा, छानपणे लक्षात ठेवा, महत्वाच्या गोष्टी पाठ करा, मग आपल्याला प्रश्नांची उत्तर जमायला सुरुवात होते. Thank you so much.